हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मंडळी, आज आपण खूपच वेगळ्या आणि खूपच महत्त्वाच्या अशा विषयावरती बोलणार आहोत, ते म्हणजे वेट लॉस. कितीही डाएट करून तुमचं वजन कमी होत नाहीये का? कितीही जिम करून देखील तुमचं वजन कमी होत नाहीये का? कारण ह्या मागचं मुख्य कारण आहे ते म्हणजे हे तीन पदार्थ. हो, हे तीन असे भयानक पदार्थ आहेत की तुम्ही कितीही क्रॅश डाएट करा किंवा कितीही जिम करा, जिममध्ये कितीही घाम गाळा, तरी देखील तुमचं वजन कमी होणार नाही जर तुम्ही हे तीन पदार्थ खात असाल. आणि नक्कीच त्यामुळेच तुमचं वजन हे वाढलेलं आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते तीन पदार्थ सांगणार आहेत की जे तुम्ही बंद केल्यावरती तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. हो, आपली चरबी हे फक्त या तीन पदार्थांमुळेच आपली वाढत असते आणि हे तीन पदार्थ आपल्याला आपल्या आयुष्यातून वर्ज्य करायचे आहेत आणि मग बघायचं आहे आपल्या वजनामध्ये झालेला खूप मोठा असा ड्रास्टिक चेंज. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत कुठल्याही प्रकारचं डाएट शेअर करणार नाहीये, कुठल्याही प्रकारचे एक्सरसाइज शेअर करणार नाहीये. तर हे तीन पदार्थ तुम्हाला सांगणार आहेत की जे तुम्ही घेण्याचे थांबवले की एका महिन्यामध्येच तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. एक महिना तर सोडूनच द्या, पण 10 दिवसांमध्येच तुम्हाला तुमचं शरीर हे हलकं वाटणार आहे. आणि तुम्ही तुमचं वजन आज चेक करा आणि 10 दिवसानंतर चेक करा, पण 10 दिवस तुम्ही हे तीन पदार्थ अजिबात खायचे नाहीत आणि मग बघा अगदी घर बसल्या तुम्हाला तुमच्या वजनामध्ये झालेला मोठा फरक हा जाणवणार आहे. सो या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते तीन पदार्थ सांगणार आहे आणि त्यामुळेच तुमच्या शरीरावरती किती मोठा परिणाम होतो आणि त्यामुळेच तुमची चरबी वाढत आहे आणि तुमचं मेटाबॉलिझम हे कमी होत आहे. सो आता बघू की हे तीन पदार्थ आहेत तरी कोणते. कित्येकदा काय होतं, आपल्याला जिमला जायला जमत नाही, डाएट करायला जमत नाही, पण काहीही चिंता करू नका, फक्त हे तीन पदार्थ बंद करा. तर मंडळी, मला खूप साऱ्या कमेंट येत असतात की माझं वजन मी कसं कमी केलं. तर मी माझं वजन हे घर बसल्या कमी केलं, त्यासाठी कुठल्याही प्रकारची औषधं मी घेतली नाही, कुठल्याही प्रकारच्या गोळ्या घेतल्या नाही. घर बसल्या मी माझं 30 किलो वजन कमी केलं, ते पण घरच्या डाएटने. आणि जर मी करू शकते तर तुम्ही देखील करू शकता. आणि नंतर देखील काही काही लोकांचं असं असतं की माझं आता ह्या महिन्यामध्ये मॅडम 4-5 किलो वजन कमी झालंय, पण ते आता तिकडे स्टक झालंय. का स्टक होतं? कारण तुम्ही डाएट करता, पण त्या डाएटमध्ये तुम्ही हे तीन पदार्थ घेत असता. तेच पदार्थ आता मी तुम्हाला सांगणार आहे की ते तुम्ही पूर्णपणे काढून टाका, कारण जर मी स्वतःचं वजन कमी करू शकते तर तुम्ही देखील करू शकता. आणि माझं वजन नियंत्रित ह्यामुळेच राहतं कारण हे पदार्थ मी खात नाही. सो आता बघू या व्हिडिओमध्ये की कुठले आहेत ते पदार्थ की जे आपल्याला खायचे पूर्णपणे बंद करायचे आहेत. फक्त 10 दिवसाचं चॅलेंज. सो जर तुम्ही हे चॅलेंज स्वीकारणार असाल तर मला लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे 10 दिवसांचं चॅलेंज स्वीकारत आहे.
सो मंडळी, सगळ्यात पहिला आणि डेंजर असा पदार्थ आहे की ज्यामुळेच आपली चरबी वाढत आहे आणि पोटाची ही चरबी लटकत आहे, तो म्हणजे पांढरी साखर. हो, साखर ही विषासमान आहे, त्यामुळेच आपली चरबी वाढत आहे. आपण नकळतच दिवसभरामध्ये 100 ते 150 ग्रॅम साखर खात असतो. मग बिस्किट असो, वेगवेगळी बाहेरच्या गोष्टी असो, चिप्स असो, चहा असो, कॉफी असो, या सगळ्यामधून दिवसभरामध्ये आपल्या शरीरात 100 ते 150 ग्रॅम साखर ही जात असते. ही नॅचरल नसते, ही नैसर्गिक नसते, तर ती प्रोसेस करून बनवलेली असते ही पांढरी साखर. आणि ती आपल्या शरीरासाठी इतकी घातक असते की त्यामुळेच आपली चरबी वाढते आणि असे फॅट्स वाढतात की ते बर्न होत नाहीत, ते फॅट्स जळत नाहीत आणि ते आपल्या शरीरामध्ये साठून राहतात. त्यामुळे आपलं वजन वाढतं, आपली इन्शुलिन लेवल वाढते, डायबिटीस होते आणि ऊर्जा देखील कमी होते. जेव्हा तुम्ही चहा घेता तेव्हा थोड्या वेळ तुम्हाला ताजंतवानं वाटतं, पण तुम्ही ना 2-3 दिवस चहा बंद करून बघा, तुमचं डोकं दुखेल, तुम्हाला काही सुधारणार नाही. हे का? कारण चहा हे एक व्यसन होतं जेव्हा आपण त्याच्यामध्ये साखर घालत असतो. त्यामुळेच आपल्याला सारखं सारखं चहा पिऊशी वाटतो. 2-3 दिवस जर चहा पिला नाही तर डोकं दुखल्यासारखं होतं. चहा पिल्यामुळे तुम्हाला थोडी एनर्जी मिळते, पण नंतर थकवा जाणवतो, ऊर्जा कमी होते आणि हे सगळं पांढऱ्या साखरमुळे होतं. सो माझं तुम्हाला असं चॅलेंज आहे की फक्त 10 दिवस तुम्ही गोड बंद करा. ज्याच्या ज्याच्यामध्ये साखर आहे, केक, बिस्किट किंवा चिप्स असो, जे काही गोड पदार्थ आहेत जे आपण जेवणामध्ये देखील वापरतो, ते पूर्णपणे साखर बंद करा. काही काही लोक थोडे पोहे केले, उपीट केलं, काही थोडी भाजी केली की चिमूटभर साखर अशी वरतून टाकत असतात. काहीही गरज नाहीये, कारण यामुळेच तुमचं वजन वाढत आहे आणि तुमची चरबी वाढत आहे. मग तुम्ही कितीही डाएट करा, ती कमी होणार नाही. पण डाएट न करता तुम्ही जर गोड बंद केलं तर तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. सो मंडळी, तुम्ही साखरेला ऑप्शन म्हणून खजूर खाऊ शकता, तुम्ही नैसर्गिक असे फ्रूट खाऊ शकता, त्याच्यामध्ये नॅचरल शुगर असते ते तुम्ही घेऊ शकता, खजूर घेऊ शकता, पण साखर पूर्णपणे बंद करा. आता बघू दुसरा असा हानिकारक पदार्थ कुठला आहे की ज्यामुळे आपलं वजन वाढत आहे आणि आपली चरबी वाढत आहे आणि पोटाचे फॅट्स लटकत आहेत. सो तो पदार्थ आहे ते म्हणजे मैदा, पांढरा मैदा. हो, अक्षरशः पिळून आणि रिफाईंड करून बनवलेलं हे पीठ असतं. त्याच्यामध्ये कणभर पण पोषक मूल्य नसतात, मैद्यामध्ये काहीही पोषक मूल्य नसतात आणि त्यामुळेच आपलं वजन वाढत असतं. त्याच्यामुळे आपल्याला काहीही चांगलं मिळत नाही, तर बद्धकोष्ठतेचा आपल्याला त्रास होत असतो. सो आपण मैदा हा पूर्णपणे बंद केलेला पाहिजे. पिझ्झा असो, नूडल्स असो, केक असो, ब्रेड असो, पाव असो, या सगळ्यामध्ये भरभरून असा मैदा भरलेला असतो आणि हा इतका हानिकारक आहे की त्यामुळेच आपलं वजन वाढत असतं.
सो तुम्ही या मैद्याऐवजी गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, तांदळाचं पीठ वापरू शकता, ओट्स खाऊ शकता, पण बाहेरचे जितके पदार्थ आहेत त्यामध्ये मैदा असतो. आणि जर तुम्हाला खरंच वेट लॉस करायचा आहे तर ह्या गोष्टी तुम्ही पूर्णपणे टाळा. मग तुम्हाला मी तर सांगते जास्त व्यायाम करायची देखील गरज नाही. फक्त हे तीन पदार्थ तुम्ही पूर्णपणे बंद केले ना, एक म्हणजे साखर, दुसरं म्हणजे मैदा आणि तिसरा पदार्थ मी तुम्हाला सांगतेच, पण फक्त हे पदार्थ तुम्ही बंद केले ना तर तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. हो, मी स्वतः माझं वजन कमी केलं आणि ते नियंत्रित राहते, कारण ह्या तीन पदार्थांवरती मी नियंत्रण ठेवत असते, माझ्या तोंडावरती नियंत्रण ठेवत असते. आणि जर तुम्हाला तुमचं वजन कमी करायचं असेल ना तर तुमची लढाई ही तुमच्या मनासोबत आहे. एकदा का तुमचं मन जिंकलं तर तुमचं शरीर हारणार आहे. म्हणजे तुमच्या समोर जर गोड काहीतरी आणलं, मैद्याचं काहीतरी आणलं आणि ते जर तुम्ही तो आहार घेतला तर तुमचं मन जिंकेल पण शरीर हालेल आणि मग फॅट्स कसे कमी होणार, तुमची चरबी कशी कमी होणार. सो मैदा पूर्णपणे बंद. आपला तिसरा आणि खूप हानिकारक पदार्थ असा आहे ते म्हणजे तेलकट आणि प्रोसेस्ड फूड. हो, आजकाल खूप फ्रुट्स निघालेत की ते रेडी टू ईट आहे, 2 मिनिटामध्ये बनतात, 1 मिनिटात बनतात, फक्त पाणी टाकलं की होतं, काही काही लगेच इझिली अवेलेबल होतात, फक्त ते तळायचे. हे सगळे प्रोसेस्ड आणि तेलकट फूड आहेत की ज्यामुळेच आपल्या शरीरातलं कोलेस्ट्रॉल वाढत असतं, शरीरावरती सूज जमत असते, शरीरातली चरबी वाढत असते. आणि या तेलकट आणि प्रोसेस्ड फूडमध्ये असतात ट्रान्स फॅट की जे शरीरातून बाहेर जातच नाहीत, ते शरीरामध्ये साठून राहतात आणि त्यामुळेच आपलं वजन वाढतंय आणि ही आपली लटकणारी पोटाची चरबी आपल्याला दिसत आहे की जी कमी होत नाही. सो जर तुम्हाला तुमचं वजन हे घर बसल्या कमी करायचं आहे तर फक्त हे 3 पदार्थ खाणं बंद करा. 10 दिवसांचं मी तुम्हाला चॅलेंज देते, जादूच्या काठीसारखं तुमच्या शरीरामध्ये आणि तुमच्या वजनामध्ये झालेला फरक तुम्हाला दिसणार आहे. So burger, noodles, chips, French fries हे जे सगळे पदार्थ असतात ना ते प्रोसेस्ड फूड असतात आणि तेलकट असतात. सो यावरती तुम्ही लक्ष ठेवून राहा आणि हे तुमच्या आहारातून वर्ज्य करा जोपर्यंत तुमचं वजन कमी होत नाही तोपर्यंत. आणि नंतर स्वतःहूनच तुम्ही हे तुमच्या खाण्यामधून वर्ज्य करून टाकाल, कारण तुम्हाला नंतर तुमचं वजन हे नियंत्रित ठेवायचं असेल. सो मंडळी, जर तुम्हाला खरंच तुमचं वजन घर बसल्या कमी करायचं आहे तर फक्त हे 3 पदार्थ तुमच्या आहारातून पूर्णपणे काढून टाका. एक म्हणजे पांढरी साखर, पांढरा मैदा आणि हे तेलकट आणि प्रोसेस्ड फूड. हो, आणि जर का तुम्ही हे 10 दिवसाचं चॅलेंज स्वीकारणार असाल तर मला लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे 10 दिवसांचं चॅलेंज स्वीकारत आहे. मग बघा तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. तुम्ही तुमचं वजन आज चेक करा आणि हे 3 पदार्थ सोडल्यानंतर चेक करा, मग बघा तुम्हाला तुमच्या वजन काट्यामध्ये किती मोठा झालेला बदल हा दिसतो ते.
तर अशा प्रकारे मंडळी, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो की ज्यांना घर बसल्या वजन कमी करायचंय पण ते म्हणतात माझं वजनच कमी होत नाही, तर त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. म्हणजे ते देखील जर हे तीन पदार्थ खात असतील तर त्यांच्या आहारातून ते पूर्णपणे काढून टाकतील आणि त्यांना देखील त्यांचं वजन कमी व्हायला नक्कीच मदत होईल. तर मंडळी, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. खाली एक बेल आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.